अमळनेर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शनिवारी होणार असून मतमोजणीच्या पूर्वसंध्येलाच तिलक हमी लगाएगे या मथळ्याखाली मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या अभिनंदनाचे फलक लागले असून मंत्रीच्या निवासस्थानी देखील सत्कार सोहळ्यासाठी भव्य शामियाना टाकून जय्यत तयारी सुरू झाल्याचे सांगितले जात आहे. यामुळे महायुतीचे कार्यकर्ते कमालीचे सुखावले आहेत. अमळनेर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार मंत्री अनिल पाटील, अपक्ष उमेदवार माजी आमदार शिरीष चौधरी आणि काँग्रेसचे डॉक्टर अनिल शिंदे यांच्यात लढत झाली असून तिघांनीही विजयाचा दावा केला आहे. मात्र ग्रामीण व शहरी भागाच्या सर्व्हेनुसार मंत्री अनिल पाटील यांना विजयाचा आत्मविश्वास वाढून कार्यकर्त्यांना देखील त्यांनी उत्साहित केले आहे. त्यामुळे महायुतीचे कार्यकर्ते गुलाल तर आम्हीच उडविणार यासारखे संदेश सोशल मीडियावर टाकून आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. सामाजिक कार्यकर्ते राजसिंग परदेशी व तुळशीराम हटकर यांनी महाराणा प्रताप चौकात मंत्री अनिल पाटील यांचे अभिनंदन करणारे मोठे होर्डिंग लावून एक प्रकारे विजय अनिल पाटील यांचाच हाच संदेश दिल्याने संपूर्ण मतदारसंघात हा चर्चेचा विषय ठरला आहे. काही कार्यकर्त्यांनी आम्ही 4 ट्रक गुलाल देखील बुक केला असल्याचे सांगितले आहे. एकंदरीत महायुतीच्या गटात असलेला हा उत्साह तथा आत्मविश्वास आजच्या निकालानंतरच खरा ठरणार आहे. दरम्यान दुसरीकडे माजी आमदार शिरीष चौधरी व डॉक्टर अनिल शिंदे यांच्या गटात विजयाची तयारी काय याबाबत माहिती मिळू शकली नाही. मात्र चौधरी गटाचे काही कार्यकर्ते सोशल मीडियावर विजयाचा संदेश देत आहेत. आजच्या निकालाची सर्वांना कमालीची उत्सुकता लागली आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार मंत्री अनिल दादा पाटील यांनी मतदानाच्या दुसऱ्या दिवशी 21 नोव्हेंबर रोजी राजवड येथे माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांची भेट घेतली. कृषीभूषण पाटील यांनी त्यांचे वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीसह स्वागत केले व श्री गजानन महाराजांचा फोटो, आंबा, डाळिंब, सफरचंद, मोसंबी, संत्रा या फळांची भेट देऊन स्वागत केले. यावेळी माजी नगरसेवक विक्रांत पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील सर्व सरकारी शाळांमधील शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना निवडणूक कामांसाठी नियुक्ती करण्यात आली होती. अनेक शिक्षकांना तालुका बदलून दूरच्या तालुक्यात नियुक्त करण्यात आले होते. मतदानाची ड्युटी केल्यानंतर बऱ्याच शिक्षकांना आपल्या घरी जाण्यास पहाट उजाडली, तर काही दुसऱ्या दिवशी पोहोचले. त्यामुळे मतदानाच्या दुसऱ्या दिवशी 21 नोव्हेंबरला जिल्हाधिकारी सुट्टी देतील अशी अपेक्षा होती. मात्र सुट्टी न मिळाल्याने शिक्षकांना शाळेवर जावं लागलं. यामुळे शिक्षक वर्गात नाराजीचा सूर आहे.
एकतर अमळनेरच्या शिक्षकांना भुसावळ, रावेर, यावल अशा भागात ड्युटी देण्यात आली व दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने शाळेत हजर होण्याचे आदेश. त्यामुळे शिक्षकांची मोठी तारांबळ उडाली. शेजारच्या तालुक्यात ड्युटी दिली तर शिक्षक दुसऱ्या दिवशी सहज आपापल्या शाळेत हजर होतात. त्यामुळे आगामी निवडणुकीत शेजारच्या तालुक्यात ड्युटी देण्याची मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. पुरुष शिक्षकांना त्यांच्या तालुक्यात निवडणुकीच्या कामासाठी नेमले जात नाही. अनेकदा त्यांना 3-3 तालुक्यांपलीकडच्या गावात काम करावे लागते. 19 नोव्हेंबरला शिक्षकांना मतदानाच्या दिवसासाठी आवश्यक साहित्य ताब्यात घेण्यासाठी जावे लागले, तर 20 नोव्हेंबरला दिवसभर मतदानाचे काम करावे लागले. मतदान संपवून मुख्य केंद्रावर पोहोचून तिथे साहित्य जमा करेपर्यंत रात्रीचे 2 वाजून गेले होते. तिथून परत जाण्यासाठी शिक्षकांची गैरसोय झाली. त्यामुळे बऱ्याच शिक्षकांनी मतदान साहित्य वाटप व जमा करण्याच्या ठिकाणीच मुक्कामी राहावे लागले. त्यामुळे शिक्षकांना घरी पोहोचता पोहोचता दुसरा दिवस उजाडला. पहाटेचे 2 ते 3 वाजले होते. यानंतर घरी परत जाऊन सकाळी शाळेत जाणे हे बहुतांश शिक्षकांसाठी अशक्य असले तरी 21 नोव्हेंबरला सुट्टी नसल्याने शाळेत जावे लागले. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनानुसार अमळनेर तालुक्यात स्वीप कार्यक्रम राबवण्यात आला. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आले. यात विविध प्रकारे मार्गदर्शन, पत्रलेखन, रांगोळी स्पर्धा, गृहभेटी, जनजागृती, घंटागाडीवर मतदानास आवाहन करणारे जिंगल, गीत प्रसारण करणे, सार्वत्रिक ठिकाणी मतदान जनजागृतीपर होर्डिंग्स, बॅनर लावणे, मॅरेथॉन स्पर्धा, बचत गटातील महिलांची केंद्रस्तरीय कार्यशाळा, गाव पातळीवर होणारे विविध कार्यक्रममध्ये शपथ घेणे या सर्व कार्यक्रमांची आखणी व नियोजन करण्यात आले. अमळनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी NR Patil, गट शिक्षणाधिकारी श्री रावसाहेब मांगो पाटील तसेच विशेष शिक्षक किशोर राजधर पाटील यांनी तालुक्यातील सर्व शाळा मुख्याध्यापक व शिक्षकांकडून वरील सर्व उपक्रम करून घेतले. त्याबद्दल जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद साहेब यांच्याकडून त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले.